Vaibhavwadi पोलीस ठाण्यातील पोलीस कॉन्स्टेबल अनिल गोविंद शेटे, वय चाळीस, मूळ गाव कोडोली पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना गुरुवारी रात्री साडेआठ वाजताच्या सुमारास घडली. त्यांच्यावर मानसिक आजाराचे उपचार चालू होते.
कॉन्स्टेबल अनिल शेटे ही गेली काही वर्ष कॉन्स्टेबल अनिल शेटे हे गेली काही वर्ष वैभववाडी पोलीस ठाणे येथे कार्यरत होते. सहा महिन्यांपूर्वी त्यांची विजयदुर्ग पोलीस ठाण्यात बदली झाली होती. मात्र त्यांची मानसिक स्थिती ठीक नसल्यामुळे त्यांच्यावर मानसिक आजाराचे उपचार सुरू होते. दोन दिवसांपूर्वीच ते उपचारासाठी कोल्हापुरातून जाऊन आले होते. गुरुवारी रात्री वैभववाडी बाजारपेठेतील एका कॉम्प्लेक्स येथे त्यांच्या राहत्या खोलीत पत्नी किचनमध्ये जेवण बनवत होती, तर ते बेडरूममध्ये होते. बराच वेळ ते बेडरूममधून बाहेर आले नाहीत म्हणून पत्नीनं हाक मारली. हाक मारूनही प्रतिसाद मिळाला नाही. त्यामुळे पत्नी खिडकीतून डोकावून पाहिलं असता ते फॅनला लटकलेल्या अवस्थेत दिसले. त्यांनी आरडाओरड केल्यानंतर शेजारचे ग्रामस्थ धावत आले. तसंच याची माहिती पोलीस ठाण्यात दिल्यानंतर तातडीनं पोलिसांनी धाव घेत दरवाजा तोडून त्यांना खाली उतरवून घेऊन ग्रामीण रुग्णालय वैभववाडी येथे नेलं. त्या ठिकाणी उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. यापूर्वी सुद्धा त्यांनी दोन तीन वेळा आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. त्यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी, दोन मुली असा परिवार आहे.